बोललेलो ना आज काम पच्चीस नाही पचास करणार आणि केला.
पचास केला.
हॅलो दर्पणच्या तल्यावर मावरं पकडायला. आज जे काय भेटेल खाजऱ्या, काला मासं, चिंबोऱ्या सगळं आम्ही घरा घेऊन जाणार आहोत. न दर्पणला विकायचं आहे उद्या, तर कोणाला पाहिजे असेल तर दर्पणशी कॉन्टॅक्ट करा.
अरे ते का मला पण नाही माहिती आहे कोणी खणलंय. ते तर बोलू मी बाहेर गेलो का सगळं गायब होत आहे.
हे लागलाय चिंबोऱ्या बघायला हार्दिक.
आम्ही आज जास्तीत जास्त मावरं पकडणार.
बघा जीत काय बोलते आता.
हाय, गुड मॉर्निंग. आज आम्ही आलोय दर्पणच्या तल्यात परत पुन्हा एकदा. आम्ही आज पाहिजे तेवढे म्हणजे जितके भेटतील तितके, म्हणजे एक गोण भेटू दे, किती पण गोण भेटू दे, मासे सगळे घरी घेऊन जाणार आहे. ते चालले झिटे काढायला सगळे तिघ. थंडा थंडा पाणी केला.
आता आम्ही लागलो झिटा काढायला. आमचा अक्की भाई गेलाय शिर्डीला चालत, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो व्हिडिओ काढायसाठी. आता कोण नाही तर नॉर्मल आम्ही काढतो व्हिडिओ. बघा
हार्दिक, थंडा पाणी आहे
पक्का थंड आहे.
जाम थंडा पाणी आहे. या तुम्ही पण मावर पकडायला आमच्या वडीला, कारण की जाम थंडा पाणी आहे. थोडी मजा पण घ्या. अरे गरम पाणी आहे वरती.
तर हे दर्पणला गरम पाणी लागलाय.
हिटर लावलाय ते.
तर हे हीटर लावलेला आहे दर्पणसाठी. पहिला झिटे काढायला लावलेत सगळे.
निघाल
मासे झिटे खाली लपलेले असतात सगळे, झिटे बाहेर काढतील. त्याच्यानंतर आम्ही भुसं टाकू.
रोशन ते गोटाला लाव ना, ते येला लाव, गोटाला लाव.
पाक बीक सगळं आणलं आहे आम्ही.
काही पागवाल नाही ना
भुसा आहे सगळं, पाक बीक आहे. आम्ही चौघ जण आहेत, अजून येणार आहे एक जण. आज कोण जास्त आहे नाही. आकाश शिर्डीला गेलेला आहे. जिटरने डायरेक्ट झाड टाकले, झाड.
क्रिसमसची झाडं टाकले.
तर झिटं काढली आणि तू आहे दर्पण
होय.
आहे, मावरं पकडून खाजऱ्या पकडून आहे ठाऊ आम्ही.
अरे पण काय आहे काय काय करतो
दर्पण गोलो मांडा लागलाय खाजऱ्या सोडायच्या त्याच्यानं. काय करते काय माहिती, कुंफू केला लागलाय आहे सगळे. आम्ही आहे हाव ना, उदास झाली त्याची. हा सा सा पण पाक घ्यावा लागला. आता पाक मारायला चालू करू आम्ही.
रोशन
रोशन
कंच्या साईडची जातो तो
रोशननी पण पाक घ्यावा लावलाय.
साईड कोणती
तर पागनच काढावं लागेल.
रोशन, आज काम पच्चीस करशील का?
आज काम आज काम पच्चीस नाही पचास.
पचास करणार आहे. दर्पण तू किती करशील?
काम पच्चा
पचास. दोघं पचास काम करणार आहे.
दोघं डायनामिक डुओ.
डायनॅमिक डुअन हार्दिक हार्दिक बसला आहे. सगळी रेडी व्हायला लागली, सगळं पाक बीक. दर्पण झाला रेडी. दर्पण हाय कर.
अरे बघ आहे
हार्दिक बोलते मी पाग मारतो, पहिल्यांदा पाग मारायला लागलाय. बघू आता कसा पाग मारताय. पागाच्या जोडीला हार्दिक घेणे गेला बरोबर. तर बघू हार्दिक पाग मारताय.
खाजरी काढतो खाजरी.
बोलते खाजरी काढीन बोलते पहिले पागन.
एक नंबर पाग पहिला चांगला आहे, पहिल्यांदा मारला पाग,
पहिला पाग मारलाय हार्दिकनी. हार्दिक बघ आहे
पहिल्यांदाच पाग मारला.
बघू आता खाजरी काढतो खाजरी.
बोलते खाजरी काढीन.
गोल्डफिश आला, गोल्डफिश.
बोलते आले, बोलते गोल्डफिश आले बोलते, काय माहिती काय आहे पागन.
जीत आले, जीत आले. हे चल, जीत आले तर जीत आले, ते सोड. ही खाजरी बघू दे. काय जीत आहे चाललं माझं.
काल मासच काढले ना हार्दिकनी. झीट आले झीट आले करते बोलते, पाग खेचून घेऊन चालले.
ते काले मासा नको घेऊ, सगळे बारकाले काढ.
रोशननी पाग मारला. रोशन बोलते खाजरी आले, बिग साईज आहे बोलते, बिग साईज आहे बोलते रोशन. हे बघा बिगच साईज आहे, एक नंबर साईज आहे. साईज बघा तुम्ही,
काढून दाखवतो तुम्हाला.
साईज बघा, साईज साईज बघा.
काम पच्चीस आज पचास केला मी.
दर्पण बोलते मला काहीतरी आले पागन मोठा.
पण आपल्या वरपर्यंत पोचत नाही, पण काले माशांचा अख्खा पाक भरलाय.
बघू काल्या माशांचा अख्खा पाग भरला दर्पणचा. दर्पण परत पाग मारायला लागलाय. आणि आहे न्यू मेंबर पंकज आला आहे परत. झोपलेला त्याला घरची फोन करून उठवलाय. हाय कर पंकज,
हाय हाय.
हाय हाय करते. पण नवीन मेंबर आलाय आज पंकजच्या जोडीला. पंकजने आणला वाटते. हाय कर हाय कर हाय कर पंकज.
काय गेलेला तो?
का खाजरी आले दर्पण बोलताय.
आले आले खाजरे आले.
बघू आता कशी आहे, किती साईज मोठी आहे बघू. ती बघा वरतीचा खाजरी, चांगली साईज आहे, एक नंबर साईज आहे. हे बघा
तो लागलाय तू मेरे से प्यार करते की नाही करायला.
खाजरीची साईज बघा, एक नंबर साईज आहे खाजरीची. आज गेलता खाजरी आणायला ते दर्पणचे पागन आली ती. साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे. बघा. दोघं पाक मारतान,
हिला मासं उड्या मारते ना.
आपण त्यांची पाक मारा लागलाय. बघू आता दर्पणला त्यांची काय ते. दर्पणनी पाक मारले, दर्पण बोलते खाजरी आले. बघू आता त्यांची साईज किती चांगली साईज आहे, कशी आहे. हाय बोलते दर्पण खाजरी कन्फर्म. हा मोठी एक नंबर साईज आहे, सगळ्या मोठी साईज आहे वाटते. साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे, एक नंबर मोठी साईज. बाग मारते आता दर्पणनी पण बाग मारला ते. काल मस्त झालाय, काल मस्त साईज बघा. ती जोडणार आहे हार्दिक आणि पंकज. लागली लोक दोघ जण झोलत जाणार आणि एक नंबर एक नंबर मावरे येणार आहे अजून. हार्दिक, दर्पण आणि पंकज. बघू काय काय येत आहे. एरियन
ते वरती पकड तू.
हा असा लागला हार्दिक आहे काय माहिती कला.
हा.
मंगूर आलाय, मंगूर मंगूर आलाय.
मग
अरे असं वरती कर ना ते, ते काय पंकज तू असं कर, असं क्रॉस. हा काय येईल ते येईल.
मग एरी झोला लागली नी. न्यू मेंबर आहे हार्दिक, पंकज आहे ते.
उचला सांगेल, उचल उचल.
उचला लावले आता एरी.
ओय, तिथे काय पंकज या, माझी तर या, माझी तर या. ओय, हार्दिक लवकर या.
ए बेडू का
बेंडोक पण आलाय. अरे बेंडोक सोड, खाजरी बघ. हा खाजरी जवळच येतो. अरे हर जातो पलेल.
खाजरे आले ते,
नाही नाही, तू जागेवर आहे ना. पकड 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 नीट. तोंडात टाक, तोंडात टाक. ते टाक.
खाजरे आले. हार्दिक दाखव साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे.
कसा काढलाय रॉकेट.
दाखव साईज.
काम पच्चीस.
काम पच्चीस केलंय.
स्कायलाइन जीटीआर.
असं पण पक्का आले.
दे ना, मी पकडतो.
बेडूक पण आलाय. दर्पण दाखव बेडूक कसा पकडलाय. बेडूक पण पकडलाय दर्पणनी.
चिपका देते तोंडाला.
काल मासं पण पक्का आले. चांगले चांगले साईज आहे काल्या माशाची पण. हे बघा साईज बघा, एक खाजरी आणि काल मासं पण आले पक्का. चांगलं साईज आहे, सगळी चांगली साईज आहे, मोठी एकदम साईज आहे. सगळ्या खाजऱ्या पकडले, दर्पण उतरा लागलाय, सगळ्या खाजऱ्या वरती आणा लागलाय. खाजऱ्या बघा कवड्या कवड्या आले बघा खाजऱ्या बघा. आज भेटले खाजऱ्या मजबूत. हे बघा खाजऱ्या बघा.
काढला पण काढ ना.
आज बीक मारून सगळं झालं. आता आम्ही एक खाजऱ्या आम्हाला आवड्या भेटले. हे बघा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस.
आज काम पच्चीस केलंय. एक नंबर खाजऱ्या भेटल्या सगळ्या, एक नंबर खाजरे बघा.
काल्या माशांचा पण काम पच्चीस.
ते कालं मासं बघा, हे बघा बघ कालं मासं
बोललेलो ना आज काम पच्चीस नाही पचास करणार आणि
केला.